नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भामध्ये आता अधिसूचना ही काढलेली आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना आता अग्रिमचे 25% पीक विम्याचे पैसे हे मिळणार आहेत, त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार. तर शेतकरी मित्रांनो, ICICI Lombard insurance company विमा कंपनी या कंपनीद्वारे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% पीक विम्याची अग्रिम रक्कम ही मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, त्या कोणत्या महिन्यातील नुकसानीचा परतावा त्यांना मिळणार आहे, त्यासंबंधी देखील आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. जिल्हास्तरीय संयुक्त समितीद्वारे सप्टेंबर महिन्यात 10 तारखेला बैठक झाली होती. त्या बैठकीनंतर 18 तारखेला सर्वेक्षणाचे आदेश देखील हे देण्यात आले होते जिल्हाधिकारी मार्फत. त्यानंतर जिल्हाधिकारी संयुक्त समिती बैठकद्वारे 30/9 म्हणजे सप्टेंबर तारखेला या संपूर्ण आदेशाचे पालन करण्यात आले. त्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा खरीप 2024 अंतर्गत हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीसाठी ज्या जोखमीच्या बाबी अंतर्गत नुकसान भरपाई निश्चित करण्यात यावी, या अंतर्गत जिल्हास्तरीय पीक विमा समितीच्या माध्यमातून जोर लावण्यात आला. तेथील लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून जोर लावण्यात, त्यानंतर तेथील शेतकऱ्यांना परभणीच्या 31 ऑगस्ट ते सप्टेंबरच्या 4 ते 5 तारखेपर्यंत भयानक पावसाची सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. तर त्यासाठी पीक कापणी तीव्र दुष्काळ स्थिती असो किंवा पावसातील 3 ते 4 आठवड्यापेक्षा जास्त खंड असो किंवा तापमानातील असाधारण घट वाढ व पर्जन्यमानातील असाधारण कमी प्रमाण, त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांचं इतर नैसर्गिक आपत्ती पूरस्थिती ज्यामुळे एकूण पीक पेरणी क्षेत्राच्या 25%पेक्षा क्षेत्र अधिक नुकसान झाल्यास त्यामध्ये त्या शेतकऱ्यांना आता 25% अग्रिमच्या पीक विम्याचे वाटपाच्या सूचना, त्यासोबतच अधिसूचना देखील ही काढण्यात आलेली आहे. तेथील कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकाऱ्यामार्फत रघुनाथ गावडे या जिल्हाधिकारी मार्फत त्या त्या भागामध्ये ICICI Lombard general insurance कंपनीद्वारे या अधिसूचना काढण्यात आलेली आहे. आता त्या शेतकऱ्यांना तेथील दिवाळीपूर्वीच या 25% पीक विम्याच्या अग्रिमची रक्कम ही मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.